डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगाची जननी तू ग माता. साऱ्या जगाची जननी तू ग माता. पावन होशी तुझे गुण गाता. पावन होशी तुझे गुण गाता. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. नवरात्रीत गर्दी होई फार. नवरात्रीत गर्दी होई फार. साऱ्या भक्तांचा करसी उद्धार. डोंगर पहाडात, डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. भक्त येती ग भेटण्यासाठी. भक्त येती ग भेटण्यासाठी. खणा नारळाने भरली तुझी ओटी. खणा नारळाने भरली तुझी ओटी. डोंगर पहाडात, डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. भक्त तन मन करती समर्पण. साऱ्या जणांना देशी तू दर्शन.
भक्त तन मन करती समर्पण, साऱ्या जणांना देशी तू दर्शन. डोंगर पहाडात, डोंगर पहाडात माते तुझं गाव ग, डोंगर पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. लाल साडी लाल चोळी शोभे अंगी छान, माता पार्वती माझी किती रूपवान, माता पार्वती माझी किती रूपवान. लाल साडी लाल चोळी शोभे अंगी छान, माता पार्वती माझी किती रूपवान, माता पार्वती माझी किती रूपवान. कानात कुंडल शोभे नाकात नतनी, चम चम चमके माताजीची ओढणी. कानात कुंडल शोभे नाकात नतनी, चम चम चमके माताजीची ओढणी. लाल साडी लाल चोळी शोभे अंगी छान, माता पार्वती माझी किती रूपवान, माता पार्वती माझी किती रूपवान. हाती लांब चुडा शोभे सोन्याचे कंगन, पायामध्ये वाजती रुण झुण पैंजण. हाती चुडा शोभे सोन्याचे कंगन, पायामध्ये वाजती रुण झुण पैंजण. लाल साडी लाल चोळी शोभे अंगी छान, माता पार्वती माझी किती रूपवान. लाल साडी लाल चोळी शोभे अंगी छान, माता पार्वती माझी किती रूपवान, माता पार्वती माझी किती रूपवान. त्रिशूल चक्र तिने घेतले आपुल्या करी, कृपेची नजर ठेवी सदा भक्तावरी. त्रिशूल चक्र तिने घेतले आपुल्या करी, कृपेची नजर ठेवी सदा भक्तावरी.
लाल साडी लाल चोळी शोभे अंगी छान, माता पार्वती माझी किती रूपवान, माता पार्वती माझी किती रूपवान. वाघावर बैसुनिया माता होई स्वार, भक्ता रक्षाया करी ब्रह्मांडी संचार. वाघावर बैसुनिया माता होई स्वार, भक्ता रक्षाया करी ब्रह्मांडी संचार. लाल साडी लाल चोळी शोभे अंगी छान, माता पार्वती माझी किती रूपवान, माता पार्वती माझी किती रूपवान, माता पार्वती माझी किती रूपवान. भाद्रपद गेला आश्विन मासाला, नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. भाद्रपद गेला आश्विन मासाला, नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. वाघावर बैसूनी मा पार्वती भुवर आली, साऱ्या भक्तजनांना आज खुशी अपार झाली. साऱ्या भक्तांना आज खुशी अपार झाली. गर्दी खूप झाली तिच्या दर्शनाला, गर्दी खूप झाली तिच्या दर्शनाला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. भाद्रपद गेला आश्विन मासाला, नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. तिच्या स्वागताला ढोल ताशे वाजती, हर्ष आनंदाने भक्त बेधुंद ग नाचती. तिच्या स्वागताला ढोल ताशे वाजती, हर्ष आनंदाने भक्त बेधुंद ग नाचती.
मन शांती मिळे खूप मनतनाला, नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. भाद्रपद गेला आश्विन मासाला, नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. भक्ती भावे भक्त करती मातेची पूजा पाठ, तिच्या चरणावरी सारे टेकतील लाट. भक्ती भावे भक्त करती मातेची पूजा पाठ, तिच्या चरणावरी सारे टेकतील लाट. तिच्या चरणावरी सारे टेकतील लाट. उद्धारून नेई ती साऱ्या भक्तांना, उद्धारून नेई ती साऱ्या भक्तांना. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. भाद्रपद गेला आश्विन मासाला, नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. टाळ मृदुंग घेऊनी गाऊ तिचे गुणगान, तिच्या नामे रंगू दंगू विसरू देहभान. टाळ मृदुंग घेऊनी गाऊ तिचे गुणगान, तिच्या नामे रंगू दंगू विसरू देहभान. जगताची जननी तारी साऱ्या जगाला, जगताची जननी तारी साऱ्या जगताला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. भाद्रपद गेला आश्विन मासाला, नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला. नवरात्रीचा दिन आला, चला माता मंदिराला.